गेल्या काही काळापासून शिवसेना ठाकरे गटाचे नेते शिंदे गटासह इतर पक्षात प्रवेश करताना दिसत आहेत. यातच शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी आगामी काळात यांनी अर्धी ठाकरे सेना शिवसेनेत दिसेल असा दावा केला आहे. सत्ता असताना कामे केली नाही आणि आता काम करणाऱ्या व्यक्तींवर टीका करीत आहेत. विरोधकांकडे केवळ विरोध करण्याचा धंदा राहिला आहे, असंही ते म्हणाले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करताना त्यांचे कौतुक केल्यानंतर ठाकरे गटाकडून प्रतिक्रिया येत आहेत. या संदर्भात पत्रकारांशी बोलताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी थेट ठाकरे गटाच्या नेत्यांचे नाव न घेता टीकास्त्र सोडले. एकमेकांच्या विरोधात असले तरी चांगले काम करणाऱ्यांचे कौतुक करण्याची महाराष्ट्राची संस्कृती आहे. राज्यात सत्ता असताना काही लोकांनी कामच केले नाहीत. काम न करताच टीका करीत आहेत. हा प्रकार हास्यास्पद असून विरोधाला विरोध करणे हाच धंदा त्यांच्या आयुष्याला राहिला आहे. चांगले काम करण्याची मानसिकता नाही. हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी सोडला आहे. 2.5 वर्षात शिंदेंनी केलेल्या चांगल्या कामाचे पवारांनी कौतुक केले. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.